पारोळा बदलासाठी सज्ज आहे, विकासाचा मार्ग निश्चित आहे, माननीय आमदार अमोलदादा पाटील. होऊ घातलेल्या पारोळा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रचार रॅली व कॉर्नर सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज लाभला. आज प्रभाग क्रमांक दहा, अकरा व बारा मध्ये पार पडलेल्या प्रचार रॅली व कॉर्नर सभेला नागरिकांनी दिलेल्या उत्साहवर्धक प्रतिसाद पाहून प्रगतीचा नवा आत्मविश्वास निर्माण झाला. या प्रसंगी युवा सेना उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट सतीश राजे पाटील, जिल्हा दूध संघाचे संचालक परागदादा पवार, शिवसेना तालुका प्रमुख मधुकर आबा पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष अतुल अण्णा पवार, माननीय नगराध्यक्ष दयाराम अण्णा पाटील, सुरेंद्र भाऊ बोहरा, देवगाव सरपंच समीर दादा पाटील, युवासेना तालुका प्रमुख राकेश दादा पाटील, शेतकी संघाचे माननीय अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पाटील, भाजपा माननीय तालुका अध्यक्ष रवींद्र पाटील, धीरज महाजन यांच्यासह शिवसेना भाजपा महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, स्थानिक स्वराज्य संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य, शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या काही वर्षांत पारोळा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी तीनशे कोटींपेक्षा अधिक निधी खेचून आणत शहराच्या परिवर्तनाची नांदी आमदार माननीय अमोलदादा पाटील यांनी घडवून आणली. शहरात उभे राहिलेले राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांच्या स्मारकांचं सुशोभीकरण, अत्यंत महत्त्वाची पाणी पुरवठा योजना, भुयारी गटार प्रकल्प, जगतरण तलाव, अत्याधुनिक नाट्यगृहे, खुले भूखंड विकसित करणे, धार्मिक स्थळांचा विकास अशी अनेक विकास कामे आज शहराच्या बदलाची साक्ष देत आहे. यापुढील काळातही पारोळा शहराचा विकास वेगाने व्हावा, नवीन ऊर्जा मिळावी यासाठी नागरिकांनी दिलेला विश्वास आणि आशीर्वाद आमचं बळ आहे. कार्यक्रमादरम्यान खालील शिवसेना भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवारांना शुभाशीर्वाद देऊन प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आमदार अमोलदादा पाटील यांनी मायबाप जनतेला आवाहन केले. यामध्ये नगराध्यक्षपद चंद्रकांत भिकनराव पाटील, नगरसेवक उमेदवार प्रभाग दहा अ कविता रमेश मिस्त्री, प्रभाग दहा ब नरेंद्र नारायण पाटील, प्रभाग अकरा अ माधुरी दगडू पवार, प्रभाग अकरा ब विवेक पतंगराव पाटील, प्रभाग बारा अ स्मिता छोटू पाटील, प्रभाग बारा ब रोहन वसंतराव मोरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.